नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीमधील Number work हा लेसन आज यामधील the golden feather हा लेसन बघणार आहोत. बघूयात युनिट फर्स्टमधील हा लेसन जो आहे तो आपल्याला काय सांगतो ते. Listen carefully and note down in figures the four numbers in the story. लक्षपूर्वक ऐका आणि या गोष्टीत येणाऱ्या चार संख्या इंग्रजी अंकामध्ये लिहा. बघूयात आपण Number work यामध्ये काय आपल्याला the golden featherमध्ये काय नवीन पाहायला मिळतं ते. One day the queen was taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. One day, एके दिवशी, the queen was, राणी काय करत होती, taking a walk in her garden, तिच्या बागेमध्ये ती चालत होती किंवा फेरफटका मारत होती किंवा फिरत होती. When she found, found बघा तिला सापडलं काय, अ बिग मोठं, ब्युटिफुल golden feather, मोठं आणि सुंदर असं गोल्डन म्हणजे सोनेरी एक फेदर म्हणजे पक्षाचं पीस किंवा पंख, पीस किंवा पंख तिला सापडलेला आहे. Then she met a little man. त्याच्यानंतर ते पंख तिला सापडल्याच्या नंतर तिला एक लिटल मॅन भेटलेला आहे. He said, तो म्हणाला काय, if you give me that feather, हे जे पीस आहे ते तू मला देशील का किंवा ते पीस तू मला दे. I will give you three big diamonds. आणि तो त्या पिसाच्या बदल्यात, त्या पंखाच्या बदल्यात तिला बिग थ्री डायमंड्स म्हणजे मोठे हिरे, तीन हिरे देणार होता. त्यावर राणीने प्रत्युत्तर दिलेलं आहे, सॉरी सेड the queen, म्हणजे राणी ते त्याला देणार नव्हती, त्यासाठी तिने त्याच्याकडे माफी मागितलेली आहे. तिने त्याचे ते, ते थ्री डायमंड्स नाकारलेले आहेत आणि ते फेदर त्या लिटल मॅनला, त्या लहान माणसाला ते पंख देण्यासाठी राणी नाही म्हणते. त्याच्यानंतर पुढे तिला कोण भेटतं बघूयात. Then she met an old woman. त्याच्यानंतर तिला एक ओल्ड वुमन म्हणजे वृद्ध स्त्री भेटते. The old woman sed, आणि ओल्ड वुमन त्या पंखाला बघून काय म्हणते बघूयात. If you give me that feather, मला ते पीस देशील का? I will give you a necklace of twenty one pearls. म्हणजे तर ती काय करणार आहे की जर तिने ते फेदर्स त्या ओल्ड वुमनला दिलं तर ओल्ड वुमन त्याच्या बदल्यामध्ये तिला ट्वेंटी वन पर्ल्स म्हणजे मोती, मोती असलेलं नेकलेस म्हणजे गळ्यातील एक हार जो आहे तो तिला देणार आहे. बघा आता इथं आपल्याला प्रश्न पण विचारलेला आहे की यामध्ये किती, अ, अंक आलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला थ्री बिग डायमंड्स म्हणजे थ्री फर्स्टमध्ये आलेलं आहे, सेकंडमध्ये आलेलं आहे ट्वेंटी वन पर्ल्स म्हणजे एकवीस मोत्यांची माळ किंवा नेकलेस किंवा हार गळ्यातील ती ओल्ड वुमन राणीला देऊ करते त्या फेदरच्या बदल्यामध्ये, पंखाच्या बदल्यामध्ये.
Then she met, परंतु राणी ते घेत नाहीये. Sorry said the queen. Sorry म्हणजे ती प्रस्ताव नाकारते. त्याच्यानंतर then she met the king. The king said, त्याच्यानंतर तिला राजा भेटतो आणि राजा म्हणतो, if you give me that feather, मला हे पीस देशील का? I will give you ninety nine gold coin. तो तिला नाईन्टी नाईन म्हणजे नव्याण्णव सोन्याचे कॉईन्स, नाणे देणार आहे. Sorry said the queen. आणि राणी त्यासाठी सुद्धा ते नाकारते. Sorry said the queen, ते नाही म्हणते आणि माफी मागते. Then she met the little prince. आणि त्याच्यानंतर तिला लिटल प्रिन्स भेटतो. He said, तो म्हणतो, Oh mamma, what a bright beautiful feather. तो काय म्हणतो, आई की खूप सुंदर तेजस्वी असं हे पीस आहे किंवा हे पंख आहे. Take it my dear. आणि त्याने मागायच्या अगोदरच बघा आई कशी असते, आईने त्या एवढा तिला भेटलेल्या व्यक्तींनी कोणी डायमंड्स देऊ केले, नेकलेस देऊ केलं, नाईन्टी नाईन गोल्ड कॉईन देऊ केले, पण राणी प्रत्येकाला नाही म्हणाली. पण फक्त तिचा मुलगा एवढंच बोलतो की ममा हे खूप सुंदर आणि तेजस्वी असं पंख आहे. तर त्यावर राणी म्हणते की take it my dear, हे तुझ्याकडे ठेव. Said the queen. राणी म्हणते हे तुझ्याकडे ठेव. Keep it safe. Safe म्हणजे सुरक्षितपणाने हे तुझ्याकडे ठेव. तर अशा पद्धतीने राणी ते पीस जे आहे ते आपला प्रिन्सला देते. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा golden feather कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात आपण पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.